आधी ठाकरे गट, नंतर शिंदे गट आणि पवार मोदी मिलीभगत. काय आहे खरं कारण बघूयात आजच्या या व्हिडिओमधनं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सध्या मोठी उलथापालथ सुरू आहे. पूर्वी पक्षात मोठी फूट पडली होती. पक्षातील वरिष्ठ नेते अजित पवार राष्ट्रवादीच्या आमदारांचा एक मोठा गट महायुतीमध्ये सामील झाला होता. अजित पवार गटाचे अजित आणि अजित पवार गटाने आपणच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याचा दावा केला होता. महायुतीमध्ये प्रवेश केल्यानंतर अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी कारभार पाहायला सुरुवात केली होती. तर राष्ट्रवादीच्या इतर आठ मंत्र्यांनी देखील मंत्रिपद मिळालेली होती. अजित पवारांच्या गटातील आमदारांची संख्या तीस पेक्षा जास्त आहे आणि उर्वरित पंधरा ते वीस आमदार शरद पवारांच्या गटात आहेत. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा दुसरा गट हा महायुतीत जाईल असं बोललं जात आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी देखील अशाच प्रकारची वक्तव्य अलीकडे केलेली आपण बघितली आहेत.
आठवतं ना तुम्हाला हे अजित पवार वगैरे शपथविधीवर झाले त्यावेळेला पहिल्या एका तासात मी एक ट्विट केलं होतं की पहिली टीम रवाना झाली म्हणून, बरोबर की नाही? तसंच होतंय की नाही सगळं? आजही होर्डिंग लागली आहेत, आहेत ना, शरद पवारांचा फोटो आहे त्याच्यावरती अजित.
शिंदे गटाचे नेते आमदार संजय गायकवाड यांनी काही वेळापूर्वी बोलताना राजकारणात काहीही होऊ शकतं असं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे संजय गायकवाड यांना प्रश्न विचारण्यात आला होता की राष्ट्रवादीचा दुसरा गट महायुतीत येईल का? त्यावर संजय गायकवाड यांनी म्हटलं होतं की राजकारणात भविष्यवाणी करणं योग्य नाही आणि इथे काहीही घडू शकतं, इथं कुठलाही गट कुठेही जाऊ शकतो, इथे कुठलीच निश्चितता अशी नाही आहे आणि हे तितकंच खरं आहे आणि याला इतिहास साक्षीदार आहे. यालाच तर राजकारण म्हणतात. अनपेक्षित घडामोडी घडल्या, जे विचार कधी एकत्र येऊ शकत नव्हते असे एकत्र आलेले आहेत आणि असंच आपण अलीकडच्या काळात पाहिलेलं आहे. तर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे पक्ष एकत्र आल्याचं आपण पाहिलेलं आहे. शरद पवार आणि pantpradhaan Narendra Modi एकत्र आले तर नवल वाटायला नको असं देखील यावेळेस संजय गायकवाड यांनी विरोधी पक्षांवर टीका करताना आवर्जून सांगितलेलं आहे. तर मंडळी, संजय गायकवाड यांच्या संदर्भातली ही बातमी किंवा संजय गायकवाड यांनी व्यक्त केलेलं हे मत तुम्हाला काय वाटतं की शरद पवार किंवा तुम्हाला काय वाटतं शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांचं मनोमिलन होऊ शकेल? शरद पवार नरेंद्र मोदी यांच्या भाजपला पाठिंबा देतील आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार हे भाजपकडनं किंवा भाजपची पाठराखण करताना आपल्याला दिसतील? आजपर्यंत शरद पवार हे भाजपवरती असंख्य वेळा टीका करताना आपल्याला दिसलेले आहेत. भविष्यात ते भाजपसोबत आणि त्यांची स्तुती करताना आपल्याला दिसतील का? तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच शेअर करा. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी तुम्ही बघत राहा.